तर evacuationचे प्रोसेस कसे राहते? प्रोसेस तर सर्वात पहिल्यांदा ज्या ठिकाणी आग वगैरे काय लागलेली तिथं त्या लोकेशनवरती अलाराम ॲक्टिवेट होणार. ते झाल्यानंतर आपल्याला समजणार आणि लगेच आपण जे आपली टीम आहे फायरची ती <clears throat> लोकांना सुरक्षित बाहेर काढण्यासाठी मदत करणार आणि पूर्ण लोकांना सुरक्षित असेंब्ली पॉईंटला खाली व्यवस्थित घेऊन येणार. आणि खाली आल्यानंतर आपण <clears throat> पूर्ण लोकांची गणना करणार, म्हणजे बाबा सकाळी किती लोकं होती आणि आता किती आहेत. समज जर 2-3 व्यक्ती कमी असतील आणि ते लगेच आपण बायोडेटा चेक करणार, म्हणजे <clears throat> कुठं होती, काम करत होती. आणि चेक केल्यानंतर आपल्याला समजणार की बाबा या ठिकाणी 2-3 लोकं काम करत होती. मग आपण लगेच आपली टीम पाठवणार आणि तिथून त्या लोकेशनवरून जे 2-3 लोकं अडकलीत ती लगेच असेंब्ली पॉईंटला घेऊन येणार. ही प्रोसेस म्हणजे evacuation process झाली.